स्विटी दात बाहेर गेले तो स्वीटी बाईला बाईला पाव रशाल्ला बाईन मस्त जाईन मस्त रे मारशाला बाईन मस्त देशी बाई एकदम ताजा

बाईला फ्रेश बाईला एकदम ताजा अजून ताजा बायला फ्रेश मास्त एट नाही ना येने तर नाही असं आसे, तर वाटलं वाटलं काय सर काय टाकी माझं ती

தாா்ளம் மிஸ்டி தான்